अन्न वस्त्र निवारा देण्याचं, तर मग तेच आम्ही मागतोय आणि तेच देण्यासाठी जर हे सरकार हातबल होत असेल तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. उद्याची आपली लढाई ही या ठिकाणी कलेक्टरने या ठिकाणी आज निर्णय दिलेला आहे, त्याचा जर स्थगित करायचा असेल तर आम्हाला आयुक्तालयाकडे जावं लागणार आहे. आपण आयुक्तालयावर जायचं का? गायरानधारक म्हणून मी सगळ्यांना विचारतोय, सगळे मराठवाड्यातले आहोत आपण. जर आपल्याला आपला लढा जर तीव्र करायचा असेल तर मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आज आपण भविष्याचा प्रोग्राम या ठिकाणी ठरवूया, भविष्याचा प्रोग्राम आपण ठरवूया. आणि आपण ज्या जिजाच्या काळामध्ये जसे मोर्चे होत होते, जिजाच्या काळामध्ये जसे आंदोलन होत होती, त्या पद्धतीची गायरानधारक चळवळीला धार देण्यासाठी आजची ही गायरान परिषद आहे. म्हणजे बोचड झालेली आमची जी विचाराची धार आहे, आमच्या बोचड झालेल्या विचाराला घासून त्या तलवारीला पाजळण्यासाठीचा आजचा आमचा हे परिषद आहे. आणि याच्यामधून आपल्याला भविष्यामध्ये पुढे जायचंय, तो निर्णय आपण सगळ्याच्या विचारानं आपण एकत्र येऊन घेऊया. आणि जसं आता नागनाथरावजी चव्हाण साहेब म्हणले की आमच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, आपल्या वेगवेगळ्या संघटना आपल्या बाजूला ठेवूया. आपण आपल्या गायरानधारकाच्या प्रश्नासाठी लढण्यासाठी आपण एकत्र येऊन एखादा आपण काहीतरी समिती म्हणा, नाहीतर एखादं काहीतरी संघटना निर्माण आपण गायरानाच्या मुद्द्यावर एकत्र येऊन सगळेजण करूया. कारण आपला जर लढा, संघटना जरी आपली असली तर संघटना कशासाठी आहे? संघटना उपेक्षित वंचिताला न्याय देण्याची भूमिका जर आपली असेल, जर आपली भूमिका जर न्याय देण्याची भूमिका असेल तर आपण आपले सगळे संघटनेचे जोडे बाजूला ठेवूया आणि आपण या उपेक्षित वंचित या भयभीत झालेल्या गायरानधारकाच्या पाठीमागाला उभा राहण्यासाठी एक सक्षम अशी लढाऊ एक संघटना म्हणा, एक समिती आपण तयार करून त्या समितीच्या मार्फत आपण आंदोलन करूया. आता आपल्याकडे अण्णा, आपल्याला आता भविष्यामध्ये आता एक अधिवेशन लागतंय मुंबईला, तर आपल्याला मुंबईला बी धडक द्यावी लागणार. कारण जर सौर ऊर्जेच्या नावाखाली मुख्यमंत्री जर या ठिकाणी सौर ऊर्जा वाहिनीच्या नावाखाली जर आपले गायरान काढून घेत असेल, 40-40 वर्ष जर आपण या गायरानावर कब्जा आपण सांभाळले आणि तेच जर आपल्याकडून जात असेल तर आपल्याला त्या मुख्यमंत्र्याला मुंबई जाऊन घेरावं लागणार. घेरण्यासाठी आपण तयार आहेत का? आपल्याला मुंबईकडे बी कूच करावी लागणार आहे. मुंबईतलं सीएसटीचं रेल्वे स्टेशन आपल्याला का तिथं या ठिकाणी असं भरून टाकावं लागणार आहे, रेल्वे विस्कळीत करावी लागणार मुंबईची. कारण मुंबईची वाहिनी जर काय असेल तर लोकल आहे, ती लोकल आपल्याला बंद करावी लागेल. महाराष्ट्रातला गायरानधारक नेऊन जर त्या ठिकाणी आपलं आंदोलन आपण करून मुख्यमंत्र्यांना देरी सावून त्यांचे जे जे निर्णय आहेत ते आपण बदलू शकतो. आणि भविष्यातल्या लढाईमध्ये आपण सर्वजण मिळून एकत्र येऊन अशीच लढाई लढूया. माझ्या एका फोनवर म्हणजे अशोकनं फोन केलाय म्हणून प्रत्येक जणांना मी फोन केले, त्याने हो भरून या ठिकाणी जे ज्येष्ठ नेते आहेत ते प्रत्येक जण या ठिकाणी आजच्या या ठिकाणी गायरानधारकाच्या राज्यस्तरीय गायरान हक्क परिषदेला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आपण मिळून भविष्यात यांच्यासाठी काम करूया, एवढंच तुम्हाला मी माझा एक Ashok Palke तुम्हाला एक माझा तुमचा एक लहान लेकरू म्हणून तुम्हाला वचन देतो, मी तुमच्या सोबत आहे. आपण यांचा लढा तीव्र करूया. आपण सर्व गायरानधारक आजच्या या विनंतीला, जवळगावच्या जनतेच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी संयोजकाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपला लढा अधिक तीव्रतेने आपण तीव्र करूया एवढंच वचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.